शरद पवार मोठे नेते, त्यांच्या अनुभवाचा सरकारला फायदा होईल, शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्याचं मोठं वक्तव्य. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे. शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया समोर येत आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. शरद पवार हे मोठे नेते आहेत, त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत असेल, त्यांच्या अनुभवाचा राज्य सरकारला फायदा होईल असं प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. शरद पवार आता नवीन नेतृत्वाच्या हाती सत्ता देऊ पाहत आहेत, नव्या नेतृत्वाला संधी देऊ पाहत आहे, त्यांच्या निर्णयाचे स्वागत आहे. राष्ट्रवादीचे नेते जर महायुतीत आले तर त्यांचे 100% स्वागत आहे असे सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी जुलै 2023मध्ये खासदार शरद पवारांच्या भूमिकेशी फारकत घेऊन भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा यावरून दोन्ही नेते न्यायालयात गेले आहेत. लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक देखील दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या विरोधात लढवली होती. त्यानंतर दोन्ही गटाच्या नेत्यांच्या एकमेकांशी गाठीभेटी सुरू होत्या. विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने शरद पवार ajitpawar एकत्र आल्याचं देखील पाहायला मिळत आहे. अशातच शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून विविध चर्चा रंगू लागल्या आहेत.